नमस्कार सर्वप्रथम पालगंधर्व रंगमंदिराच्या या सत्ताव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो गेली सतरा वर्ष पुण्यातील सर्व कलावंत एकत्र येऊन पालगंधर्व परिवारच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकमेव असलेल्या रंगमंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा करतो या सोहळ्यामध्ये फक्त कलाकार एकत्र येत नाहीत तर वेगवेगळ्या कलांचा आविष्कार तिथे होतो सकाळी नऊ पासून रात्री एक वाजेपर्यंत विविध कार्यक्रम तीन दिवसात साजर होता यावर्षी दिनांक चोवीस जून पंचवीस जून आणि सव्वीस जून रोजी हा वर्धापन दिवगिक हो भक्तिगीतांपासून महिलांसाठी लावणी लोणदारा हिंदी संगीत रचनी बरोबर अनेक नामांत व्यक्तींचे परिसंवाद व्याख्यान आयोजित केलेले आहे या, के या महोत्सवामध्ये फक्त सांस्कृतिक कार्यक्रम नाही तर कलाक्षेत्रात विविध विभागात काम करणाऱ्या व्यक्तींचा आपण बालगंधर्व परिवार पुरस्कार देऊन त्यांना गौरवितो त्याचबरोबर समाजातील इतर घटकांनाही बालगंधर्वचा विशेष सन्मान देऊन त्यांनाही आपण गौरवितो यावर्षी फक्त वर्धापन जिल्ह्या करता वर्षभरात बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून अनेक उपक्रम मा कलावंतांसाठी केले जातात कलाकारांचा अॅक्सिडेंट विमा असेल कलाकारांच्या परिवाराचा विमा असेल मेडिक्लेम असेल किंवा कलाकारांच्या इतर गरजा असतील ज्यावेळेस दिवाळीतील दिवाळीचं कीक वाटप असेल आरोग्य तपासणी शिबिर असत ज्यावेळेस महिलांचा कार्यक्रम असतो तेव्हा हा टीकुंगांचा कार्यक्रम असंख्य कार्यक्रम असे अनेक उपक्रम या माध्यमातून आपण राबवतो अनेक गुरुजू कलावंतांना मदत करतो या माध्यमातून खूप मी एवढंच आवाहन करेल की आपण सर्वांनी महाराष्ट्रातील कलावंतांनी बालगंधर्व परिवाराचे सभासत्व घ्या फक्त पाचशे रुपयांना आपण आपण होऊ शकता यामध्ये तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमाचा पुन्हापूर्वी आपल्याला प्रवेश मिळेल त्याचबरोबर तीन्ही दिवस आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर आपल्याकडे सात लाखाचा ॲक्सिडेंट विमा जो कलाकारांच्या दृष्टीने गरजेचं आहे तोही मोफत दिला जातो तर या परिवारामध्ये आपण सहभागी होऊन या महोत्सवाचा लाभ घ्यावा एवढंच मी सर्वांना आवाहन करतो धन्यवाद परमेश्वर की कृपा से